नमस्कार, शुभप्रभात. बघू शकता मित्रांनो, आता आज मला दोन दिवसाच्या प्रवासासाठी जायचं होतं. प्रवास असा होता की बुलढाणा जिल्ह्यामधील लोणार व लोणी इथे सखाराम महाराजाचं मंदिर आणि यात्रा असती, तर दर्शन घेऊन दुसऱ्या दिवशी आज दर्शन घेऊन रात्रचा मुक्काम हे अकोला जिल्ह्यामधील श्री क्षेत्र गजानन महाराज देवस्थान शेगाव इथं मुक्काम करून आमच्या दोन दिवसाचा प्रवास होता. तर बघू शकता, घरून आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर परभणीहून मानवत रोड, मानवत रोडहून देवगाव फाट्यापर्यंत तीस पस्तीस किलोमीटर जरा खराबच रस्ता लागला का तर चा खराब असल्यानंतर मंट्याला आला आणि मंट्याला डिझेल भरलं दीड हजाराचं आणि तिथून पुढं लोणार फाट्यावर सगळेच बोर झालतो आम्ही. मग तिथं चहा वगैरे घेतला. चहा घेतल्यावर तो चहा घेणं झाल्यावर नंतर आम्ही लोणारच्या दिशेने निघालो आणि लोणारच्या दिशेने निघाल्यावर आमच्यामध्ये एक चार बागायतदार शेतकरी आहे, जे की गजाननजी बर्डे, राजेश बर्डे, महेश करंजे आणि सुरेश वाडेवले आणि मी अल्पभूधारक शेतकरी. तर मग मी त्याला म्हणलं तुम्ही गाडी घ्या. मग त्यानं लोणारपर्यंत गाडी घेतली. मधात थोडी हसीक मजा आमची झाली, तुम्हाला सांगू शकतो. मग नंतर त्याने चाळीस पन्नास किलोमीटर जे गजानन बर्डे आहेत त्याने गाडी चालवली आणि नंतर मग आम्ही शेवटी जाऊन लोणार सरोवरमध्ये जे गायमुख आहे तिथे दर्शन घेण्यासाठी गाडी पार्किंग करून मधात गेला. तिथं नाव वगैरे लिहिले सगळ्याचे, वोटर I D दाखवून आणि नंतर मधात गेल्यावर गायमुख तुम्हाला मधात दिसत आहे बघा तुम्ही. गायमुखामधून बारा महिने तिथं पाणी चालू राहते आणि ते पाणी गायमुखातून पडून खाली छोट्या सुराखावाटून मधात लोणार सरोवरमध्ये जाते. बघा तुम्ही, बारा महिने इथं गायमुखातून पाणी पडते असं तिथले स्थानिक भाविक वगैरे म्हणत होते. आणि मग लोणार सरोवर बघून गायमुखाचं मा गायमुखाच्या तोंडातलं पाणी वगैरे बघून खाय आमचे चार जे अल्प बागायतदार शेतकरी होते ते खाली गेले लोणार सरोवरमध्ये. मी वरी थांबलो का तर पायऱ्या खूप अवघड होत्या म्हणून मी काही खाली गेलो नाही. मी वरूनच जमल तेवढं शूटिंग केली आणि तिथंच बसलो. तर अशा प्रकारे आज व्लॉग क्रमांक एक आहे आमचा, तुम्ही बघू शकता, जे की दोन दिवसाचा प्रवास आहे, सातशे किलोमीटरचा प्रवास आहे. तर त्याच्यात एक मुक्काम होणार आहे आणि छानपैकी तिथं मंदिर वगैरे आहेत आणि खालती पण खूप असे छान मंदिर आहेत असे बोलले ते, पण अवघड असल्या कारणाने मी खाली जाऊ शकलो नाही. आणि तुम्हाला इथलंच खूप प्राचीन बांध बांधकाम असलेलं सगळं मी तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे आज आजचा वॉक व्लॉग क्रमांक एक आहे. तर हे गायमुख तोंडातून पाणी पडून खाली लोणार सरोवरमध्ये जाताना तुम्ही पाहू शकता, तर दोन ठिकाणून पाणी पडून खाली जाते. अशा प्रकारे आजचा व्लॉग आहे.